Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
व्यवहारातल्या हिंदीला फुटले बघा पाय आणि मराठीच्या छाताडावर नाचून राहिली ना माय. मावशी मावशी म्हणता म्हणता सावत्र आईसारखी वागू लागली आणि मराठीसारखाच घरातला हिस्सा आता हिंदी सुद्धा मागू लागली. कारण त्यांचा नेता महान आहे, आपला तर धनुष्यबाणच त्यांच्याकडे गहाण आहे. चार बोट छाटून याच मातीने शाहिस्तेखान पळवला होता आणि 105 हुतात्मे दिले ना, तेव्हा कुठे हा महाराष्ट्र मिळवला होता. पोट भरायला आलात ना तर हा मराठीच्या सोबत राहा. महाराष्ट्र.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सरकारला ते मागे घ्यायला लागलेलं आहे. हा? आणि काय झालं होतं आणि काय होऊ शकतं हे आपल्याला कळलेलं आहे की आपण सगळे एकत्र आलो, नुसते एकत्र आलो तरी काय होतं. तर मराठी आणि हिंदी, हिंदी जी लादत होते आपल्यावर, अक्षरशः लादणं चालू झालं होतं सरकारकडून. आणि नंतर एक मराठीचा आवाज घुमला आणि त्या आवाजाने काय उत्तर दिलं ते आपण सगळ्यांनी बघितलं. तर सुरू करतो मराठी आणि हिंदी. थिएटरमधली हिंदी मॉलमध्ये आली, मॉलमधली बाजारात आली, बाजारातली व्यवहारात आली. थिएटरमधली हिंदी मॉलमध्ये आली, मॉलमधली बाजारात आली, बाजारातली व्यवहारात आली. व्यवहारातल्या हिंदीला फुटले बघा पाय, व्यवहारातल्या हिंदीला फुटले बघा पाय आणि मराठीच्या छाताडावर नाचून राहिली ना माय, मराठीच्या छाताडावर नाचून राहिली ना माय. मावशी मावशी म्हणता म्हणता सावत्र आईसारखी वागू लागली, मावशी मावशी म्हणता म्हणता सावत्र आईसारखी वागू लागली आणि मराठीसारखाच घरातला हिस्सा आता हिंदी सुद्धा मागू लागली. मराठीसारखाच घरातला हिस्सा आता हिंदी सुद्धा मागू लागली. कोणीही भेडिया उठतो आणि लाथाडतो मराठीला, कोणीही भेडिया उठतो आणि लाथाडतो मराठीला, कारण त्यांचा नेता महान आहे, कारण त्यांचा नेता महान आहे. आपला तर धनुष्यबाणच त्यांच्याकडे गहाण आहे, आपला तर धनुष्यबाणच त्यांच्याकडे गहाण आहे. आपण सारे भारतीय आहोत, आम्हाला सुद्धा माहीत आहे. आपण सारे भारतीय आहोत, आम्हाला सुद्धा माहीत आहे. संविधानाचं पहिलं पान आमच्या सुद्धा वहीत आहे.
संविधानाचं पहिलं पान आमच्या सुद्धा वहीत आहे, तरी सुद्धा एक आठवण करून देतो, तरी सुद्धा एक आठवण करून देतो. चार बोटं छाटून याच मातीने शाहिस्तेखान पळवला होता. चार बोटं छाटून याच मातीने शाहिस्तेखान पळवला होता. आणि 105 हुतात्मे दिले ना, तेव्हा कुठे हा महाराष्ट्र मिळवला होता. 105 हुतात्मे दिले ना, तेव्हा कुठे हा महाराष्ट्र मिळवला होता. पोट भरायला आलात ना तर मराठीच्या सोबत राहा. पोट भरायला आलात ना तर मराठीच्या सोबत राहा. पुरणपोळी खाऊन आमची सुद्धा संस्कृती पहा. पुरणपोळी खाऊन आमची सुद्धा संस्कृती पहा. महाराष्ट्राच्या नादी लागून टोकाला जाऊ नका. महाराष्ट्राच्या नादी लागून टोकाला जाऊ नका. हात जोडून इतकंच सांगतो, हात मोकळे करायला लावू नका, हात मोकळे करायला लावू नका.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.